नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. योगक्रियेत वायूची विविध दहा रूपं, त्यांची विविध कार्य कथन केलेली आहेत. प्राण, व्यान, अपान, समान, उदान ही नावं तुमच्यासाठी अपरिचित नाही. व्यास पुढे सांगत होते, नाग, कूर्म, कृकल, देवदत्त, धनंजय ही देखील नावं तुम्ही जाणता. ढेकर येणं, नेत्रांची उघडझाप होणं, शिंका येणं, जांभया येणं, शरीराचं पोषण होणं ही कार्य वायूमुळे होतात. यांनीच प्राणमय कोश तयार होतो. अशा ह्या वायूपासून त्यांच्या शक्तीचं प्राबल्य असणारा इलामुदा नामक अप्सरा समूह उत्पन्न झाला. त्रेतायुगात बलवान हनुमंत तसंच आजच्या काळातला कुंतीपुत्र भीम यांचा जन्मदाता तो मानला गेला. तेव्हा हनुमंताच्या काळात होऊन गेलेला इक्ष्वाकू वंशातला पराक्रमी राजा दाशरथी राम याचा सूर्यवंश आणि भीमाचा राजवंश असणारा सोमवंश हे वंश आता आपण जाणून घेऊ. असं सांगून व्यासांनी सूर्यवंश, सोमवंश यांची उत्पत्ती, वैवस्वत मनूचा वंश, त्याची इ कन्या इला आणि जामात पुरुरवा याचा वंश, त्यांचा पुत्र आयु, त्यांचा नहुष इथपासून आरंभ करून ययाती, यदू, तुर्वसू अशी वंशावळ कथन करून ही वंशावळ धृतराष्ट्र आणि पांडूच्या पुत्रांपर्यंत कथन केली. त्यानंतर भोजनावकाश झाला. चौथे प्रहरी पुनश्च एकत्रित होण्याच्या निर्णयानं वायुपुराण कथनाचं ते सत्र तिथे समाप्त झालं. भोजनोपरांत काही काळ विश्राम घेऊन श्रोतागण पुनश्च कथा श्रवण करण्यासाठी वटवृक्षाच्या शीतलछायेत येऊन विसावले. नियोजित समयी व्यासांचं आगमन झालं. पुनश्च त्यांच्या रसाळ वाणीतून वायुपुराण स्त्रवू लागलं. अविरोधेन धर्मस्य विचारेत पृथिवीमिमाम, अर्थात धर्माला अविरुद्ध म्हणजे विरोध न करणारं असं आचरण करून या पृथ्वीवर संचार करावा असा अनुरोध करून मी पुढील कथनाला आरंभ करतो. असं म्हणून व्यासांनी वायुपुराणातल्या देवसृष्टी वर्णन, पाशुपतयोग, ओंकार प्राप्ती, आचारधर्म, युगधर्म, महातीर्थ, श्राद्ध प्रक्रिया, विष्णू महात्म्य, परमतत्व आणि साक्षात्कार ह्याचं विस्तृत वर्णन केलं. गया महात्म्याचं विस्तारानं प्रतिपादन केलं. आचारधर्माचं विवरण करताना म्हणाले, चक्षुःपूतं व्रजेन मार्गं वस्त्रपूतं जलं पिबेत सत्यपूतां वदेत वाणीमीति धर्मानुशासनम किंवा अन्नदानात परम दानं विद्यते नेह किंचन अन्नात भूतानि जायन्ते जीवन्ते च न संशयः.
अशा प्रकारे सुलभ नियम कथन करीत होते. सातत्यानं एक सप्ताह व्यासांचं वायुपुराणाचं कथन चालू होतं. या पुराणाचं नाव जरी वायुपुराण असलं तरी पुराणाची देवता शिव आहे हे देखील कथन केलं. माघ महात्म्य, व्रतवैकल्य, दानधर्म यांचंही सामान्य जनांसाठी विशेष विवेचन केलं आणि माघ महात्म्य, व्रतवैकल्य, दानधर्म यांचंही सामान्य जनांसाठी विशेष विवेचन केलं आणि इदं वायुपुराणम च श्रद्धया वापि यः पठेत तस्य गृहे स्थिरा लक्ष्मी दीर्घमायुर्वाप्नुयात. हे वायुपुराण जो श्रद्धेनं पठण करील त्याच्या घरी लक्ष्मी स्थिर राहील व त्याला दीर्घायुष्य प्राप्त होईल अशी या पुराणाची फलश्रुती देखील स्पष्ट केली. तदनंतर वायुपुराण कथेची सांगता झाली. मध्यरात्र उलटून गेली होती. ग्रामवासींनी केलेल्या व्यवस्थेनुसार सर्व ऋषीमुनी विश्रामासाठी शय्येवर पहुडले होते. शुक्ल द्वादशीचा चंद्रसुद्धा माथ्यावरून पलीकडे निघून गेला होता. महर्षी व्यासांना विश्रामासाठी एक लहानशी पर्णकुटी उभारली होती. व्यास त्या कुटीत गेले खरे, पण शय्येवर विश्राम न करता पुनश्च बाहेर येऊन दूरवर असलेल्या एका शिळेवर जाऊन बसले. कुटीच्या द्वारी मी त्यांची प्रतीक्षा केली. परतण्याचं चिन्ह दिसेना. मग मीच त्यांच्याजवळ जायचा निर्णय घेतला. आपल्या दृष्टीपुढे एखादी सुरेख चौकट असावी आणि त्या चौकटीत एक अप्रतिम सुंदर चित्र चितारलेलं आहे. मग आपण त्या चित्राशी एकरूप होऊन ते बघत बसावं. बघता बघता अचानक त्या चौकटीत प्रवेश करून आपण त्या दृश्याचा एक भागच होऊन जावं असं मला वाटलं. हलक्या पावलानं मी व्यास बसले होते त्या शिळेजवळ गेले. काही क्षण मौनात गेले. नीरव शांततेचा भंगही नव्हता. माझ्या मनात शब्द निनादले, एही उपविश, ये बैस. मला जाणवलं व्यासांनी माझ्याकडे वळूनही पाहिलं नव्हतं. त्यांनी मी तिथे गेले हे जाणलं होतं. कदाचित माझ्या तिथे जाण्याची अपेक्षा करत होते. प्रणाम महर्षे, आपण विश्रामास्तव गेला नाहीत. हा माझा विश्रामाचा समय नव्हे. मला आठवलं, सर्व भूतांस जी रात्र जागतो संयमी तिथे ही योगीजनांची जाग राहण्याची वेळ आहे. आपण कशाचा विचार करता आहात? मी औत्सुक्यानं विचारलं. विचार नाही, बघतोय. बघता आहात? हो, चिंता वाटते म्हणून बघतोय. आपणास कोणाची चिंता? तसं तर आपण सतत मानव कल्याणाच्या चिंतेत आहात हे मी जाणते, पण यावेळी वाक्य अर्ध्यावर सोडलं. तसंही मला कुठे कळत होतं की काय विचारायचंय ते. पांडुपुत्रांची चिंता वाटतेय. संकटात आहेत ते. काही दिवसात त्यांच्यावर संकट येऊ घातली आहेत. मला एकदम आठवलं की त्यांच्या कार्याबरोबर त्यांना कुरुकुळातल्या या त्यांच्या तिसऱ्या पिढीचं दायित्व स्वीकारावं लागलंय अपरिहार्यपणे. पांडूंच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र हस्तिनापुरात धृतराष्ट्रपुत्रांसमवेत मोठे होऊ लागले. मला वाटलं ते चिंतेचं कारण नव्हे, स्वगत बोलावं तसं ते व्यास बोलत होते.
मी त्यांच्यासमोर लहान शिळेवर बसले होते. संपूर्ण परिसरात आम्ही दोघंच होतो. आम्हाला तिथे बघितलं असतं तर निशब्द निसर्गाच्या पार्श्वभूमीवर त्यांना ते पाषाणाचं रेखीव शिल्पच वाटलं असतं. ते बोलत होते, मी ऐकत होते. कोणतीही क्रिया प्रत्यक्षात घडत नव्हती. एका महान ऋषींच्या पुढ्यात बसले होते. माझाच हेवा वाटावा अशी ती स्थिती होती. गार वारं सुटलं होतं. मला जाणवत होतं. मला गरजही वाटत नव्हती. मी सर्वांगाचे कान करून ऐकत होते. धृतराष्ट्राच्या आणि पांडूंच्या पुत्रांचं भीष्माच्या कठोर अनुशासनाच्या प्रेमळ संगोपनाच्या छत्रछायेत वाढताना पाहत होते. कुंतीच्या पुत्रांना आता त्यांचा स्वतःचा प्रासाद होता. त्यांच्या पित्याचं राज्य होतं. हे जाणून कुंती जरी समाधानी असली तरी ते कायम राहणार की नाही यासाठी मनातून साशंक आहे. खरं तर मी सुद्धा. काही दिवस उत्तम व्यतीत गेले. सर्व राजपुत्र एकत्रित होते. दुर्योधनाला त्या वयात हे आपले बंधू आपल्या कितीतरी पटीने ह्या गोष्टीत वाटेकरी झालेत हे रुचलं नव्हतं, पण तितकंसं गंभीर नव्हतं. पण जसजसे पांडुपुत्र त्यांना वरचढ होऊ लागले, त्यांची इतर जनांकडून प्रशंसा होऊ लागली, भीमानं आपल्या बळानं त्यांना त्रास देणं आरंभलं, तशी त्यांच्या मनात द्वेषबुद्धी जा जागृत होऊ लागली. द्रोणासारखा उत्तम आचार्य त्यांचं अध्यापन करू लागला. त्यांच्यातली चुरस अधिक वृद्धिंगत झाली. त्यात कर्णाचीही भर पडली. बोलता बोलता ते काही काळ विसावले. मी धैर्य एकवटून विचारलं, आपल्याला कर्णाची जन्मकथा ज्ञात होती? हो, ती मला आणि भीष्मांनाच केवळ ज्ञात होती. आणि कुंतीचं काय? तिला शस्त्रास्त्र परीक्षेच्या समयी ज्ञात झालं की आपला पुत्र जीवित आहे. मग माझ्या मनात एक शंका आहे. कथय, त्या काळी जर कानीन पुत्र स्वीकारला जात होता समाजात, तर कुंतीनं युधिष्ठिराच्या जन्माच्या पूर्वी पांडूला कर्णाचं जन्मरहस्य कथन का केलं नाही? शस्त्रास्त्र परीक्षेच्या वेळी ती कर्णाचा आपला पुत्र म्हणून परिचय देऊ शकत होती. तिने असं का केलं नाही? हा खरोखरीच गंभीर प्रश्न आहे, पण त्याचा व्यवस्थित विचार केलास तर उत्तर सहज मिळेल. एक तर कुंती बालपणी तिच्या दत्तक पित्याकडे कुंती भोजाकडे होती. म्हणजे प्रांतात नियोगानं झालेला कानीन पुत्र त्यावेळी तिथे मान्य नव्हता. त्यामुळे तिला त्याला जन्मल्यानंतर स्वतःजवळ ठेवणं शक्य नव्हतं. दुसरं म्हणजे शास्त्रांच्या वचनाप्रमाणे कानीन पुत्राचा स्वीकार तिच्या पतीनं करायला हवा, तेही त्यांच्या विवाहाच्या वेळी सर्वांच्या समक्ष. तिला स्वतःच्या विवाहाच्या वेळी हे ज्ञात नव्हतं की तिचा तो पुत्र कुठे वाढतोय, जिवंत आहे की नाही. पांडूला ती काय सांगणार होती याबाबत? विवाहात नाही, नियोगाचा निर्णय झाला त्यावेळीही नाही. तसंच जेव्हा शस्त्रपरीक्षेच्या वेळी तिला कळलं की तिचा पुत्र जिवंत आहे, तेव्हा ती वेळ निघून गेली होती. त्या कानीन पुत्राचा स्वीकार करायला तिचा पतीच जिवंत नव्हता. हेही बरोबरच आहे. किती साधी सरळ गोष्ट होती. कुंतीच्या स्थानी कोणतीही स्त्री असती तरी हेच घडलं असतं. शस्त्रास्त्र परीक्षेच्या लागलीच द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा म्हणून द्रुपदाचा पराभव करवला ना?
मूळ मुद्द्यावर येत व्यासांना विचारलं, हो, तो पराभव झाला आणि कुरुवंशांची कीर्ती वृद्धिंगत होऊन पांचालांचं अर्धराज्य द्रोणानं भीष्मांच्या राज्याला जोडून दिलं आणि सर्वानुमते ज्यावेळी राज्याचा उत्तराधिकारी म्हणून युधिष्ठिराचं नाव पुढे आलं तसा दुर्योधन क्रोधित झाला आणि पांडवांविरुद्ध कारस्थानं सुरू झाली. त्याचीच चिंता आहे. मला काहीतरी करावं लागणार. आपणाला या सर्व गोष्टींचे क्लेश होत असतील ना? यातलं काहीच मी निर्माण केलं नाही, त्यामुळे क्लेश का व्हावे? मानवाला क्लेश दोन गोष्टींनी होतात. एक म्हणजे त्यानं ती क्लेशकारक गोष्ट स्वतः निर्माण केली असेल तर, आणि दुसरं म्हणजे त्यांनी वाक्य अर्धवट सोडून माझ्याकडे नुसतंच पाहिलं. आपण त्यात स्वतःला गुंतवून घेतलं आणि ती परिस्थिती आपण बदलू शकतो असा अहंकार असेल तर. मी क्षणार्धात बोलले. कसं सांगता आलं? याचा तुला यापूर्वी अनुभव आलाय. सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याजवळ असतात. व्यास म्हणाले. मी निरुत्तर झाले. काळानं हे शिकवलं होतं मला. मी काहीच बोलले नाही. महर्षी पुढे म्हणाले, त्यांनी त्यांची प्राक्तनं स्वतः निवडली. जे काय त्यांना हवं होतं, ज्याची त्यांनी इच्छा केली तेच त्यांना प्राप्त झालं. त्यानुसार भविष्यात घटना घडतील. मला आकलन नाही झालं. प्रत्येक जीव जेव्हा मानवी जन्म घेतो तेव्हा त्यांच्या इच्छा आकांक्षांचं संचित आपल्या समवेत घेऊन येतो. जी त्याची तीव्रतम इच्छा असेल तिला अनुकूल असं सगळं प्राप्त होतं. त्या अनुकूलतेच्या अशु अनुषंगानं अनेक गोष्टी घडतात, इच्छा असो वा नसो. जसं भीमार्जुनांना पराक्रमाची तीव्र इच्छा या जगात घेऊन आली. पराक्रमाची संधी युद्धात आणि संघर्षात त्यांना प्राप्त होणार होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.